SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
प्रभाकर बाबा पाटील युवा शक्तीच्या वतीने प्रभोदय दहीहंडी सोहळ्याचे जंगी आयोजन. तर या नेत्रदीपक दहीहंडी सोहळ्याचा आनंद घ्यावा युवा नेते प्रभाकर बाबा पाटील. माजी खासदार माननीय संजय काका पाटील यांचे सुपुत्र आणि युवा शक्तीचे आशास्थान असलेले युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांच्या युवा शक्तीच्या वतीने दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोजी तासगाव येथे आणि दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी कवठेमहांकाळ येथील श्री महाकाली हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कवठेमहांकाळच्या भव्य पटांगणावर दहीहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या दहीहंडी सोहळ्याचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस 1,25,404 रुपये ठेवण्यात आले आहे. त्यामुळे या दहीहंडी सोहळ्यास जिल्ह्यातील नामांकित गोविंदा मंडळे सहभागी होणार आहेत. हा नेत्रदीपक सोहळा तालुक्यातील महिला, पुरुष, आबालवृद्ध मोठ्या प्रमाणावर पाहण्यासाठी येतात. यामध्ये महिला वर्गही मोठ्या प्रमाणात असतो. याकरिता महिलांसाठी बैठकीची स्वतंत्र गॅलरीची सोय करण्यात आली आहे. प्रभाकर बाबा पाटील युवा शक्तीच्या वतीने प्रभोदय दहीहंडी सोहळ्याचा दहीहंडी शौकीनांनी लाभ घ्यावा असे आवाहन युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांनी मीडियाशी बोलताना केले आहे.
तासगाव तालुक्यामध्ये आणि दिनांक 31 रोजी कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये प्रभोदय दहीहंडी उत्सव या ठिकाणी संजय काका पाटील युथ फाउंडेशन आणि माझ्या नावचं फाउंडेशन अशा दोन फाउंडेशननी मिळून या ठिकाणी दहीहंडीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मागच्या वर्षीसारखाच अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, आपला सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपण सगळ्याच तासगाव तालुक्यातील सर्व जनतेनं 30 तारखेला तासगाव येथे दत्तमाळ या ग्राउंडवर आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर कवठेमहांकाळला महांकाली हायस्कूल कवठेमहांकाळ येथे 6 वाजता, 5:30 वाजता सगळ्यांनी 5:30-6 वाजेपर्यंत सर्वांनी उपस्थित राहावं ही आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो, सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो. त्याचबरोबर महिलांचा सुद्धा या ठिकाणी आयोजकांनी सर्व विचार करून महिलांसाठी स्वतंत्र बैठकीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं महिलांनी सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जनतेला माझी विनंती आहे.